Sachin Balasaheb Ghorpade, इचलकरंजीवरून मी येतोय. गेली पंचवीस वर्ष प्रत्येक पौर्णिमा चालत अं, अखंड संकट आली त्या दत्त महाराजांच्या कृपेने पार करत आज माझी पंचवीस वर्षे पूर्ण झालेली आहेत. आणि हा दत्त दत्त भक्तांचा अलोट गर्दी आणि भाविकांचा उत्साह बघून मन भारावून गेलेलं आहे. दत्त महाराजांची कृपा अशीच सर्व भक्तावर व्हावी ही दत्तचरणी प्रार्थना करतो. श्री गुरुदेव दत्त.
कसा उत्साह दिसतोय भाविकांचा?
भाविकांचा उत्साह हा अलोट प्रेम आहे भक्तांचं आणि गर्दी पाहून स- स- मंडळाची व्यवस्थापन अतिशय चांगल्या पद्धतीने केलेले आहे. भाविकांना कुठलाही प्रकारचा त्रास होत नाही आहे. सुनियोजन चांगलं आहे आणि भाविकांची गर्दी पाहून सर्व मंडळी दत्तदर्शनाचा लाभ घेत आहेत.
कुठून आलेला आहात?
सांगलीहून आलो आहे. श्री गुरुदेव दत्त. आज मार्गशीर्ष गुरुवार आणि श्री दत्त जयंती असा मा फार मोठी पर्वणी सर्व भक्तांसाठी लाभलेली आहे भक्तांना, आणि सर्व पृथ्वीवर कुशल पंगल व्हावं ही प्रार्थना. भाविकांच्यात आज हा गुरु मार्गशीर्ष गुरुवार आणि दत्त जयंती हा संयोग झाल्यामुळं खूपच प्रचंड उत्साह आहे आणि गुरुकृपा असल्यामुळं सर्वांना व्यवस्थित दर्शन होतंय, होणार आहे.
आज दत्त जयंतीच्या निमित्तानं Kolhapur आतील नरसिंहवाडी मंदिरामध्ये भाविकांची अलोट गर्दी पाहायला मिळते. दत्त जयंतीचा उत्साह या मंदिरामध्ये बघायला मिळतोय. नरसिंहवाडीच्या या मंदिराचं नेमकं महत्त्व काय आहे, दत्त जयंतीचं नेमकं महत्त्व काय आहे, हे देखील आपण या निमित्तानं आज जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत या नरसिंहवाडीतील दत्त मंदिरातील प्रभाकर पुजारी आहेत, बोलूयात त्यांच्याशी. काय सांगाल, काय या स्थानाचं महत्त्व आहे? आज दत्त जयंती देखील आहे आणि दत्त जयंतीच्या निमित्तानं काय सांगाल?
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्त महाराजांचे दुसरे अवतार श्री श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी इथं बारा वर्षे तपश्चर्या केलेली आहे आणि महाराजांचा जन्म, दत्त महाराजांचा जन्मकाळ अत्री अनुसूया यांचे आत्मज म्हणून दत्त महाराजांचा आशीर्वाद आज जन्मकाळ आहे संध्याकाळी पाच वाजता. Kolhapur, सांगली, इचलकरंजी इथून काही काही लोक, मिरज, ब बरेच लोक वा वाडीला महाराजांच्या श्रद्धा असून ती वाडीला चालत येतात सगळे महाराजांची श्रद्धा. आज सगळे संध्याकाळपर्यंत इथं जन्मकाळाचा लाभ घेणार आहेत. तसेच देवस्थानतर्फे आज सगळी उत्तम व्यवस्था आहे, ज ज प्रसादाची सोय आहे, सर्व सोय देवस्थानने केलेली आहे. आणि तसेच सर्व म भक्तांच्या मनेच्छित मनोकामना ज्या महाराज पूर्ण करतात त्या श्रद्धेने सगळे लोक वाडीला त्या आदरानं आणि त्या श्रद्धेने येतात.
दत्त जयंतीच्या निमित्तानं नेमकं काय महत्त्व आहे या दत्त मंदिराचं, नरसिंहवाडीतील दत्त?
आज महाराजांचा दुसरा अवतार असल्यामुळं दत्त महाराजांचा अवतार म्हणूनच इथं आज जन्मकाळ होतो संध्याकाळचा, संध्याकाळी पाच वाजता. नृसिंह सरस्वती स्वामी महाराज हे सातशे वर्षापूर्वी इथं वाडीला आले होते आणि या औदुंबराच्या खाली त्यांनी महाराजांनी तपश्चर्या केली होती बारा वर्ष. आणि आमच्या पूर्वजांना त्यांनी पा महाराजांनी पादुका स्थापन केल्या श्रीपाद श्रीवल्लभांच्या. नृसिंह सरस्वती महाराज हे दुसरे अवतार असल्यामुळे, दत्तावतारी असल्यामुळं महाराजांचा जन्मकाळ संध्याकाळी पाच वाजता इथं होणार आहे आणि मुख्य अवतार असल्यामुळे त्या संध्याकाळी पाच वाजता त्यांचा जन्मकाळ होणार.
आज दिवसभरामध्ये नेमके कुठले महत्त्वाचे विधी या ठिकाणी पार पडतील आणि दत्त जन्मकाळाचं नेमकं काय नेमकी विशेष पूजा वगैरे काय?
आज पहाटे पावणे चार वाजता काकड आरती झाली आहे महाराजांची.
त्यानंतर आता साडेसात ते अकरा साडे अकरापर्यंत अभिषेक होणार आहेत. त्यानंतर साडे अकरा ते साडेबारापर्यंत महापूजा होईल. त्यानंतर पूर्ण महाराजांच्या द- दर्शनाचा सगळ्या सर्वांना लाभ मिळेल. त्यानंतर सकाळी दहा ते संध्याकाळी रात्रभर आज पूर्ण सर्व भक्तांच्यासाठी देवस्थानने अन्नदानाची सोय केलेली आहे. तसेच संध्याकाळी पाच वाजता महाराजांच्या मुख्य मंदिरामध्ये महाराजांच्या चरणी आज जो काही महाराजांचा जन्मकाळ आहे तो संध्याकाळी पा पाच वाजता पार पडेल. त्यानंतर जो काही पाळणा आहे तो मानकऱ्यांच्या घरी जाईल. त्यानंतर संध्याकाळी पाळण्याचं पण दर्शन त्यांच्यासाठी भक्तांसाठी उपलब्ध आहे. रात्री साडेनऊ वाजता दहा वाजता पालखीची सोय आहे, महाराजांची पालखी होईल रात्री आणि त्यानंतर साडे अकरा बारानंतर शेजारती होईल. जेवढ्या लोकांच्या जेवढ्या लोकांचं जास्तीत जास्त दर्शन होईल हा देवस्थानने निर्णय घेऊन संध्याकाळचे सगळे कार्यक्रम आखलेले आहेत देवस्थान.
आता खरं तर आज भाविकांची अलोट गर्दी या ठिकाणी बघायला मिळते. भाविकांची गैरसोय होऊ नये याची कशी खबरदारी विशेषतः पुजारी संस्थांकडून देखील घेतली गेली?
Kolhapur जिल्हा प्रशासन तसेच शिरोळ तालुका तहसीलदार तसेच देवस्थान कमिटी सर्व आणि सर्व भक्त पुजारी मंडळी या सर्वांच्या सहकार्याने आजची जी काय भक्तांची सोय आहे ते सर्व देवस्थानने व्यवस्थित केलेली आहे. राहण्याची सोय असेल, पाण्याची व्यवस्था आहे, नंतर बाथरूम संडासची सोय आहे आणि अन्नदानाची सोय आहे. सर्व देवस्थानं दिवसभरात भक्तांसाठी ओपन ठेवलेले आहे.
तर पाहिलं आपण कशा पद्धतीनं आज दत्त जयंतीच्या निमित्तानं नरसिंहवाडीतील या दत्त मंदिरामध्ये वेगवेगळे धार्मिक विधी दिवसभर पार पडणार आहेत. सायंकाळी या ठिकाणी दत्त जन्मकाळ सोहळा देखील पार पडणार आहे. खरं तर दत्त महाराजांचे पहिले अवतार किंवा मूळ अवतार म्हणून ज्यांना ओळखलं जातं त्या नरसिंह सरस्वतीने या ठिकाणी बारा वर्ष तपश्चर्या केली आणि म्हणूनच पंचगंगा आणि कृष्णेच्या काठावर असलेल्या या दत्त मंदिरासाठी दत्त भाविकांचे एक विशेष आगळं स्थान, श्रद्धास्थान हे आहे आणि त्यामुळे एकूणच आज दत्त जयंतीच्या निमित्तानं मोठा उत्साह आणि अलोट गर्दी या ठिकाणी भक्तांची बघायला मिळते. जर्नलिस्ट सुनील काटकरसह Bhushan Patil, T V nine Marathi, Narsinhwadi, Kolhapur.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.